पेशवाईच्या सुवर्णकाळात आणि त्यानंतरच्या पडत्या काळात अगदी पानिपत युद्धापासून ते इंग्रजांच्या आक्रमणापर्यंत पानसे घराण्यातील अनेक पिढ्यांनी मराठीशाहीच्या सेवेसाठी आपले योगदान दिले. त्यांच्या एकनिष्ठेतून आणि शौर्यातूनच पेशव्यांच्या तोफखान्याची जबाबदारी सरदार पानसेंकडे आली. याच सरदार पानसे यांची गडी म्हणजे सोनोरीचा वाडा उर्फ सरदार पानसे वाडा. वाडा सोनोरी गावाच्या ईशान्येस असून त्याची लांबी दक्षिणोत्तर 380 फूट व पूर्वपश्चिम 325 फूट एवढी विस्तीर्ण आहे. वाड्याला एकूण 6 बुरुज आहेत. पूर्वी वाड्याच्या चौकास पिवळा चौक, हिरवा चौक, माणिक चौक अशी नावे होती, परंतु सध्या मात्र ह्या वाड्याची अवस्था अगदी बिकट आहे. वाड्याचा बराचसा भाग हा मोडकळीस आलेला असून वाड्याच्या बरोबर मधूनच गावातील एक रस्ताही गेलेला आहे. आपण आता पाहत आहोत हे लक्ष्मीनारायण मंदिर. हे मंदिरासमोरचं पाण्याचं हौद आणि हे जे आपण पाहत आहोत हे आहे लक्ष्मीनारायण मंदिर. लक्ष्मीनारायण मंदिरामध्ये संगमरवरी मानवरूपी गरुडावर आरूढ लक्ष्मीनारायणाची मूर्ती आपल्याला पाहावयास मिळते. ही मूर्ती त्या काळी कर्नाटकातून महाराष्ट्रात आणली असे म्हणतात. लक्ष्मीनारायण मंदिराच्या डाव्या बाजूस आपल्याला एक छानसं गणेश मंदिरही पाहावयास मिळतं. मंदिराच्या बाजूलाच आपल्याला एक बुरुजही पाहावयास मिळतो. या बुरुजाला जंग्याही दिलेल्या होत्या, तसेच टेहाळणी करण्यासाठी मारजंग्याही ठेवलेल्या होत्या. या मारजंग्यांचा उपयोग टेहाळणी तसेच तोफा वापरण्यासाठी करता येत असे. लक्ष्मीनारायण मंदिराच्या मागच्या बाजूस आपल्याला अजून एक दरवाजा पाहावयास मिळतो. या दरवाजातून प्रवेश केल्यानंतर आपण वाड्याच्या मुख्य भागात प्रवेश करतो, जिथे पानसेंचे वारस हे अजूनही राहताना आपल्याला दिसून येतात.
चप्पल का?
असं म्हणतात की पूर्वी हा वाडा 3 मजली होता. वाड्यातील देवघर शिशवीचे असून प्रशस्त असं आहे.
हो.
ऐतिहासिक आहे, म्हणजे एक नंबरचा वाडा ऐतिहासिक आहे आणि 350 वर्ष होऊन गेले.
बरोबर. बरोबर.
आणि ती हा रामराव कृष्णाजी पानसे तोफखान्यातले प्रमुख आणि त्यांच्या वंशातले आम्ही नाही नाही शिवाजी काळ आणि पेशवे काळ यांचा वाडा आहे हा.
सरदार पानसे. बरोबर. पेशव्यांच्या काळात. बरोबर. बरोबर. बरोबर.
मग घ्या की दर्शन.
हो.
उलट आज तुम्ही लांबून आले, मी ओळखलं नाही तुमचं आडनाव काय?
मोरे.
मोरे का?
हो.
गिरायची पोरं आता पण आम्ही जात नाही ना बाहेर कुठे.
<laughs>
पालखी जातानाच पुणे
हो, मग तेव्हाच आहे का हे?
लाकडाचे ना सागवानी. मोठं घर हे वडील घर, ते मोठं घर हे आणि ते बारसं आमचं.
ओके.
आणि सगळं घनकवडून गिरवीर घालून तिथं
पिंपळाचं झाड आहे.
ते पिंपळाचं झाड असं फोटो
बरोबर.
ते सुट्टी दिवशी येतात. हे बारा महिने हे शांतता आहे. आपली एक वेळ कसं आहे
पूर्वीच्या काळी हा पानसे वाडा 3 मजली होता असे म्हणतात, परंतु आत्ता मात्र सद्यस्थितीत आपल्याला एकच मजला पाहावयास मिळतो.
ते डोक्याला कणकण नाही, आपली एक तिथं चालती म्हणून म्हणूनच म्हणलं हे आमचं घर सगळं म्हणजे ते वडील घर ते काय स्वामी आणि तो गोपाळ कृष्ण बरं का.
हो, हे तुम्ही आत्ता हे केलंय, इकडे देवघर केलंय.
नाही, पहिलंच आहे, 300 वर्षाचंच आहे हे सगळं.
मग पहिल्यापासून आहे का ही जागा? ओके, म्हणजे ही जागा पहिल्यापासून देवघराचीच आहे.
हा, आणि सख्या दिराने आमच्या ते पूजा करतात ना, त्यांनी देव सासवडलं नाही आणि हा गोपाळ कृष्ण असं कोण काढतात घर ऐका ना, स्वयंपाकाची खोली, हे देवघर आणि बैठकीचं म्हातारच्या निमित्ताने असं आहे का?
ओके. बघा. हा, ही स्वयंपाकाची. हा, इकडून कुठला रस्ता जात होता का वर?
नाही नाही, या आडगाईचं आपण आमचं आहे.
नाही, पण आजी इथून वाट होती,
हा, ते नाही, ते दार बंद केलं.
वर जायला वाट आहे.
ते काय धीराने बंद केलं म्हणते ते.
म्हणजे ते आपण जिथून वर गेलो होतो आत्ता मी जिन्याने, तिथे ही वाट जाते का वरती?
वरती पाहिलं ना तुम्ही दार बंद. हा, नाही नाही, इथून गेलं ना ते आता त्या वर गेला ना तो, मग तो जिन्यातनं बाहेरचा प्रवेश चालू.
हा हा, राईट, बरोबर. आणि इथून पण तिथे जाऊ शकतो आपण वरती, वरच्या रूम मध्ये.
हा, पण हो, पण ते काय केलं आता, आमच्यातलं कोणी जात नाही, कुणी आलं ना पाहिला भीती वाटते हो.
बंद केलंय. बरोबर. येऊ?
हे कर्नाटकच आणलं, कळलं का तुम्हाला?
ते लक्ष्मीचं मंदिर आहे ना?
लक्ष्मी नारायण गरुडा, लक्ष्मी नारायण गरुडावर बसले म्हणजे त्याचा इथंच आहे.
म्हणजे ते खाली गरुड आहे ते.
ओके, गरुड आहे आणि लक्ष्मीनारायण.
हा, गरुड लक्ष्मी नारायण
लक्ष्मीनारायण
आणि लक्ष्मीनारायण गरुडात बसले आणि ते कर्नाटकात आणले आणि स्थापन केले म्हणून लोक.
ही तेव्हा तेव्हा आणले त्या काळी, जेव्हा तो हा वाडा वगैरे बांधला असेल मंदिर.
हा, त्या स्वराज्य हा तेव्हा. आणि ते मारुती शनिवारवाडा, ते दक्षिणमुखी मारुती त्यांचे आणि यांचे अवतारित दोघांचे म्हणून एक सामना आहे.
ओके, ते मारुतीचं मंदिर आहे का? ओके.
त्यामुळं भ्यायचं कारण नाही.
आता देव
आणि विहीर जी होती तिला तिकडून खाली जायला वाट ठेवली अशी भुयार टाईप.
नाही, ती विहीर होती ना, पण ते पायऱ्या पडल्या.
पडल्यात, ते बंद केल्यात.
आणि ती बुरुज बघा ना.
हो, बुरुज या पूर्ण असं गोलच आहे ना बुरुजाचं.
सगळं पडलं काय काय.
वाड्याच्या मधोमध भागात असलेली ही विहीर सध्या मे महिन्यामध्ये आपल्याला कोरडी पाहावयास मिळते, परंतु पावसाळ्यामध्ये मात्र हिला 2 ते 2.5 पुरुष पाणी असतं. या विहिरीला समोरच्या भागातून आतमध्ये जाण्यासाठी पायऱ्यांचं प्रयोजन त्या काही ठेवलेलं आपल्याला पाहावयास मिळतं. सद्यस्थितीत या पायऱ्या वापरात नसल्यामुळे बुजून गेलेल्या आहेत. पानसेवाड्याच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या डाव्या बाजूस आपल्याला पाहावयास मिळतं सरदार भीवराव यशवंतराव पानसे व सौभाग्यकांक्षिणी उमाबाई पानसे यांची समाधी. पेशव्यांच्या अत्यंत विश्वासू सरदारात भीवराव पानसे यांचे स्थान होते आणि म्हणूनच सदाशिवराव भाऊ पेशव्यांच्या तोतयाचा बंदोबस्त असो किंवा बारभाईचे कारस्थान असो, भीवरावांचा त्यात सल्लामसलतीसाठी आणि कार्यवाहीसाठी सक्रिय सहभाग असे. वडगावच्या लढाईत इंग्रजांना पुरते पळवून लावून भीवराव सोनोरीस परतले. मात्र त्यानंतर प्रकृती बिघडत गेली आणि हा लढवय्या पानसी सरदार फाल्गुन वद्य सप्तमी शके 1700 म्हणजेच 8 मार्च 1779मध्ये काळाच्या पडद्याआड गेला. त्यांनी बांधलेला मल्हारगड आजही त्यांच्या कर्तृत्वाची साक्ष देत सोनोरी गावच्या पाठीशी उभा आहे. सरदार भीवराव पानसे यांच्या पत्नी सौ उमाबाई यांनी त्यांच्याबरोबर सहगमन केले. भीवरावांच्या मृत्यूने अखिल मराठेशाही हळहळली. अशा या शूरवीर सरदार भीवराव पानसेंच्या शौर्यास शतशः प्रणाम.